नमस्कार, Maza Latur यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, आता आपण आरोग्य दूत या सदरामध्ये आस्था न्यूरोकेअर अँड मर्टिनिटी हॉस्पिटल ला भेट देतो आहोत. या ठिकाणी डॉक्टर निलेश नागरगोजे सर आहेत. यांच्याकडून आपण आस्था न्यूरोकेअर अँड मर्टिनिटी हॉस्पिटलमध्ये काय सुविधा आहेत किंवा कशा कोणत्या पेशंटवरती उपचार केले जातात त्याबद्दल माहिती जाणून घेणार. सर नमस्कार.
नमस्कार सर, मी डॉक्टर निलेश बाबासाहेब नागरगोजे. माझे शिक्षण DM neurology झाले असून मुंबईतल्या KEM महाविद्यालयामध्ये माझे शिक्षण झाले असून मी सध्या गेली एक 9 वर्षांपासून या शहरामध्ये मेंदू विकार तज्ज्ञ म्हणून काम करत आहे व आस्था न्यूरोकेअर अँड मॅटर्निटी हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये मी काम करत आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की मेंदू विकार काय असतो आणि या हॉस्पिटलमध्ये कोणत्या कोणत्या मेंदू विकारावरती उपचार केले जातात. तर सगळ्यात महत्त्वाचा आजच्या घडीला माणसाचा आजार म्हणजे मेंदू विकार म्हणजे स्ट्रोक. स्ट्रोक म्हणजे अर्धांगवायू किंवा पक्षाघात. यामध्ये अचानकच शरीरामध्ये एका भागाची पूर्ण ताकद जाऊ शकते किंवा माणसाला बोलण्याला अडथळा होऊ शकतो किंवा गिळताना त्रास होऊ शकतो अचानकपणे किंवा चालताना तोल जाऊ शकतो. असे अनेक प्रकारचे स्ट्रोक्स असतात. याला आपण अर्धांगवायू म्हणतो. याचे मुख्य कारण असते की मेंदूतली रक्तवाहिनी बंद होणे किंवा मेंदूतली रक्तवाहिनी फुटणे. तर 85% स्ट्रोक्स हे मेंदूतली रक्तवाहिनी बंद झाल्यामुळे होतात आणि जवळपास 15% स्ट्रोक्स हे मेंदूतली रक्तवाहिनी फुटल्यामुळे होतात. याची अनेक कारणं आहेत, जसं की उच्च रक्तदाब किंवा मधुमेह किंवा आजची बदलती जीवनशैली, व्यसनाधीनता किंवा अपुरी झोप या सर्वांमुळे हे स्ट्रोक्स होतात. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचे असे आहे की आपल्या रुग्णालयात जर स्ट्रोक झाल्यानंतर सुरुवातीच्या 3 ते 4.5 तासात जर रुग्ण पोहोचला आणि त्याचा MRI झाला आणि त्याच्यामध्ये जर रक्तवाहिनी बंद झाली असेल तर काही इंजेक्शन्स असतात जी त्वरित दिल्यामुळे काही रुग्णांना पूर्णपणे जीवनदान मिळाल्यासारखे किंवा नवीन आयुष्य मिळाल्यासारखे पूर्णपणे ताकद वापस येऊ शकते. आत्तापर्यंत आपण जवळपास 50 रुग्णांना हे इंजेक्शन दिलेले आहे आणि त्यामध्ये काही इतके पूर्ववत झालेले आहेत की त्यांना काही आजारच नव्हता याप्रमाणे ते आज फॉलोअपला येत आहेत. तर हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्धांगवायू, त्यावरती उपचार आपल्या रुग्णालयात होतो. दुसरा मुख्य आजार म्हणजे जे आयुष्यामध्ये रोज आपल्याला होते ते डोकेदुखी आहे, ज्याच्यामध्ये अनेक कारणे आहेत. यामध्ये अर्धशिशी किंवा मायग्रेन तसेच अनेक गंभीर आजारांमुळे पण डोकं दुखू शकतो. तर याचे सर्व उपचार आपल्या इथे केले जातात. नंतर चक्कर, घेरी किंवा व्हर्टायगो या आजारावर पण आपण इथं उपचार करतो. नंतर पुढचा मुख्य आजार म्हणजे स्मृतिभ्रंश. स्मृतिभ्रंश जसं आपल्या भारतीय लोकांचं जीवनमान वाढत आहे आणि त्यांचं आयुष्यमान वाढत आहे तसं काही आजार नवीन जे उद्भवतात ते म्हणजे स्मृतिभ्रंश, म्हणजे वयोमानामुळे होणारा स्मृतीचा नाश. यात मुख्य अनेक प्रकार आहेत. यात मुख्य प्रकार म्हणजे अल्झायमर्सचा स्मृतिभ्रंश आहे किंवा फ्रंटोटेम्पोरल डिमेन्शिया आहे किंवा व्हॅस्क्युलर डिमेन्शिया किंवा मल्टी इन्फार्क्ट डिमेन्शिया आहे, नंतर पार्किन्सन्सचा स्मृतिभ्रंश आहे. असे अनेक प्रकाराचं योग्य निदान आपल्याला लावावं लागतं. तसंच त्यावरती योग्य उपचार केला तर माणसाची स्मृती वापस पण येऊ शकतात. त्यानंतर मुख्य दुसरा आजार स्मृतिभ्रंशाव्यतिरिक्त म्हणजे नसांचे आजार आहेत. नसांचे आजार, स्नायूंचे आजार आहेत. नसांच्या आजाराला आपण न्यूरोपॅथी म्हणतो. यामध्ये अनेक लक्षणं असतात, जसं की पायामध्ये, तळपायामध्ये मुंग्या येणे किंवा आगाग होणे, जळजळ करणे. तर याची पण अनेक कारणं आहेत. जसं मधुमेह आहे. मधुमेह जर आपल्या नियंत्रणात नसेल तर त्यामध्ये पायामध्ये जळजळ किंवा न्यूरोपॅथीचा त्रास उद्भवू शकतो. तसेच अल्कोहोलचे सेवन किंवा दारूचे सेवन यामुळे पण खूप भयानक वेदना होऊन पायामध्ये नसांचा आजार सुरू होऊ शकतो. तसेच काही ड्रग इंड्यूस न्यूरोपॅथी म्हणजेच काही काही औषधी घेतल्यामुळे होणारे नसांचे आजार पण आहेत. जसं की आता कॉमनली TBसाठी जी औषधे वापरली जातात त्यामुळे अनेक नसांचे आजार होतात, असेही रुग्ण आपण इथं नीट करतो. काही काही नसांच्या आजारांना काही कारण सापडत नाही, त्याला क्रिप्टोजेनिक न्यूरोपॅथी म्हणतात. त्यावरही आपण इथं यशस्वीपणे त्याचे निदान केले जाते, म्हणजे नसांची तपासणी केली जाते आणि त्यावरती पण आपण उपचार करू शकतो. नंतर महत्त्वाचा आजार, पुढचा मेंदूचा महत्त्वाचा आजार म्हटलं तर एपिलेप्सी किंवा फिट्सचे झटके येणे किंवा मिरगीचा आजार म्हणतो आपण. यामध्ये रुग्णाला अचानकच मिरगीचे झटके येतात, त्याची जीभ चावली जाते, तो जवळपास अर्धा तास बेशुद्ध होऊ शकतो. इपिलेप्सीचे पण अनेक प्रकार आहेत. कॉम्प्लेक्स पार्शल सीझर आहे किंवा जनरलाइज टोनिक्लोनिक सीझर आहेत. तर अशा अनेक प्रकारांचा आपण EEG किंवा अन्य तपासण्यांद्वारे निदान करतो व त्याला आपण 1 ते 2 गोळ्यांवरती नियंत्रणात ठेवू शकतो. असे हे मुख्य न्यूरोलॉजीचे आजार आहेत. तसेच डॉक्टर निहारिका नागरगोजे या गायनेकॉलॉजिस्ट असल्यामुळे त्या त्या इथं स्त्रीरोगावरती पण उपचार केले जातात, म्हणजे गरोदरपणाचे तसेच डिलिव्हरी तसेच सिझेरियन सेक्शन पण केले जातं.
सर, हे हॉस्पिटल नेमकं कुठल्या भागात आणि कुठे आहे सांगू शकाल?
हे हॉस्पिटल लातूर येथील श्यामनगर अंबेजोगाई रोड येथे आपण 9 वर्षापासून सेवा देत आहोत.
अच्छा, म्हणजे या हॉस्पिटलमध्ये 24 तास सेवा मिळते?
या हॉस्पिटलमध्ये मेंदू विकार तसेच गरोदरपणावरचे 24 तास डॉक्टर्स उपलब्ध आहेत व उपचार हे उपलब्ध आहेत.
धन्यवाद sir.
Thank you sir.